दोन हजार एकोणावीसला त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं. यावेळी सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत मतदान वाढवण्याचा प्रयत्न असल्याचं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं. तसेच लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीबद्दल त्यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
लोकसभा निवडणूक विभाग सज्ज असून सर्व यंत्रणा तयार करण्यात आली आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत त्रेसष्ट टक्के मतदान झाले होते. यावेळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदानाची टक्केवारी वाढण्याचा प्रयत्न राहील, असा अंदाज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी वर्तवला आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण नऊ विधानसभा असून यामध्ये एकूण दोन हजार चाळीस मतदान केंद्र सज्ज करण्यात आली आहेत. तर जालना लोकसभा मतदारसंघातील एकूण एक हजार पंचेचाळीस मतदान केंद्र सज्ज करण्यात आली आहेत. तर दोन्ही लोकसभा मतदारसंघ मिळून तीन हजार पंच्याऐंशी मतदान केंद्र सुसज्जित करण्यात आले आहेत. तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस मतदान केंद्र ही संवेदनशील असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. निवडणूक विभागाकडे एकूण तीन हजार पंच्याऐंशी मतदान यंत्र लागणार असून कोणत्याही बिघाड किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे यंत्रणा बिघाड झाली तर अधिकची दहा टक्के मतदान यंत्रे रिझर्व्ह ठेवण्यात आली आहे. तर भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीने दोन निरीक्षक डी गंगवार आणि एन के मिश्रा हे महाराष्ट्र राज्याकरिता नेमण्यात आल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे. जिल्ह्यातील मतदानाचा टक्का वाढवण्याबाबत अनेक उपक्रम राबवण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले.
रँडमायझेशन हा शब्द त्याच्यामध्ये आहे. आज आपणा सर्वांच्या माध्यमातून सर्व जिल्हावासियांना ही माहिती देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जे तीन भाग आहेत, बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट, ह्या तिन्ही जे आपल्या गोडाऊनला स्ट्रॉंग रूमला सीलबंद करून ठेवण्यात आलेले होते. एफ एल सी झाल्यावर, एफ एल सी शब्द आहे फर्स्ट लेवल चेकिंग, प्राथमिक दर्जाची तपासणी. एक संबंधित कंपनीच्या अभियंत्याने येऊन सर्व मशीन सर्व बाजूनी, तांत्रिक, इलेक्ट्रिकल सगळ्या बाजूनी ओके आहे का नाही ते कन्फर्म करून जे काही खराब आहेत किंवा डिफेक्टेड आहेत त्या सगळ्या बाजूला काढून टाकलेल्या आहेत आणि जे hundred and one percent okay आहेत त्या मशीन सगळ्या आपण ठेवल्या होत्या. त्यामध्ये बॅलेट युनिट सात हजार दोनशे छत्तीस, कंट्रोल युनिट चार हजार दोनशे पासष्ट आणि व्ही व्ही पॅट चार हजार चारशे अकरा एवढे त्याच्यामध्ये आपण ठेवलं होतं. आणि ही सगळी माहिती सॉफ्टवेअरमध्ये फीड करून ठेवलेली होती. ह्या प्रत्येक मशीनला नंबर आहे, नंबर जनरेट केलेला आहे आयोगाने आणि तो प्रत्येक बी यूला वेगळे नंबर आहेत, सी यूला वेगळे नंबर आहेत, व्ही व्ही पॅटला वेगळे नंबर आहेत. आणि आता याचं पहिलं रँडमायझेशन करण्यासाठी आज आपल्याला तारीख दिली होती.